तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी गावाला चालले आत्याकडे. आत्याकडे गौरी बसते आणि हा माझा पहिला ओसा आहे यावर्षी. तर मला आत्याने खास ओशासाठी बोलवलंय गावाला. आणि आता मी माणगावला पोचले. साडेसहा सात वाजलेत काहीतरी. सकाळी मी पाच वाजता घरातून निघालेले.
आहे तिकडं.
आणि काय नाही, आता आम्ही मामाकडे आलोय हार घ्यायला.
आता चाललोय. मी काय बोलतो, आपला काय पाहिजे आता?
हार,
आणि
वेणी, पाच गजरे आणि फुलं.
हा तिथे आपल्या दुकानात उघडेच माझा तो घेईल ते जा घे जा.
ठीक आहे दादा, घेतो मग.
हं? गुलाब बिलाब आहे तिकडे. बाकी काय मजेत ना?
चालेल. बाकी म्हणजे येतो दादा ना.
कुठं कुठं जाता कुठं?
आता इकडं चाललोय, महाडला चाललोय.
महाडला.
इथे का गावाला?
हो, चला येतो.
हम्म,
वर्षात वर्षात यायचं गावाला काय?
वर्षात नाही एकदा, बाकी टाइम कुठे येतो.
बाकी मजेत चालले ना?
मस्त.
जा मग. हा.
छान असं शॉप आहे मामाचं.
वेणी येतो ना, येतो मग.
क्या चल, पावसाच्या आधी जाऊ. हो हो हो. नातेखिंड सीन भारी आहे ना. पाऊस पडतोय आणि आम्ही थांबलो या मंदिराजवळ.
जॅक माना करा काय
हम्म?
पाऊस लागला काय?
काय ना, काही नाहीये, पाऊस पडत नाही ना.
हे घ्या आणि चला आमच्याकडे.
थांब रे जरा. ते माझ्या हातात दिलंस तू, का हेल्मेट घेतलंस मला हेच समजत नाही. <laughs> तू आल्यापासून मला हेल्मेट the less.
चाललोय.
नाही पाऊस, चल पटकन जा.
इथं पडलं
पाच मिनिटं
तरी पण थोडं थोडा आहे आहे बारीक बारीक आहे.
केसांची तर अशी अवस्था झाली, केस धुतल्यासारखे वाटतच नाही मला.
येस, नात्यामध्ये एंट्री केली. हा हा बघ, हा जुना पूल होता. खाली होय ना टाकल्या, जुना पूल हा, आणि हा नवीन पूल आहे. तिथे पूर येतो ना, पुराचं पाणी वर येतं ना, म्हणून तो पूल बंद केला आणि हा पूल चालू केला वरचा. समजलं? म्हणजे हे घर पण मी आत्याकडे, हे समोर आत्याचं घर. हो, दाखवायची लोहन दादाच्या पोरी आहे, लोहन दादाच्या.
तिकडे बघ, इकडे ना बघायचं.
त्याचा काका झोपलाय ना, त्याचा काका झोपलाय त्याच्या ना, म्हणून लक्ष नाही त्याच. हो, रोंदिश झाली, रोंदिश. हाय बोल, हाय हाय. चल जायचं.
ते ना आतमध्ये गावामध्ये कुठे पेडमध्ये आहे.
खेडमध्ये सिटीला.
गणपती बाप्पा ओळखलं ना आत्या? हम्म.
पहिला दोघांनी नमस्कार. मंगळसूत्र वरती घे.
इकडे बघ, इकडे नाश्ता काय?
आली आली, दे मला प्लेटीत दे भरून.
तिला
पकडलास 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 या निखिलला कुठल्या बाजूला?
सोड, हळू बाजूला चला.
त्या बाजूला ये.
हा, जरा सर वर्गाची खाल्ला बाहेर बाहेर जा.
हात लावा तुम्ही. मागे पूर्ण बाहेर पूर्ण बाहेर, पाय बाहेर घे.
पाय ठेव आधी बाहेर. थांब
आई तू पण बाजूला. आता हळूहळू या.
थांब थांब, दोन मिनिटं थांब.
पाय नीट ना.
नंतर पाय नीट का? हा हा हा, तू व्हिडिओ घेतेस ना?
ये
हम्म.
ये, तसेच आहे आता. हळूहळू हळू जा आणि डायरेक्ट गौरी समोर जायचं. तू पण जायचं ना मागणं पुढं.
नको, मी पडली असती माहिती.
आता जाऊन तिथे तिथे घे जा. पूर्ण घे, पूर्ण घे, पूर्ण घे, पूर्ण घे.
थांब थांब थांब.
हा, खाली ठेवायची आणि गणपती गौर दाखवायची
थांब तिथे बाजू व्हिडिओ घेऊन तिकडे घे पुढं.
आणि गणपती माऊली पण दाखवायचा आणि हिला दाखवलं.
हा,
घेऊन दे खाली.
सरळ सरळ उभा राहा, म्हणजे तिच्या बाजूलाच थांबतो.
तिच्या बाजूला उभा राहा. सरळ उभा राहा. हा, आणि इथे हा, असं
हा, फक्त सपोर्ट देते नाही.
गवर दिसू दे.
हा, गवर पण येते, शिटी गवर येते.
तू बाजूला, तू पण येतेस.
थांब, मी बाजूला होते.
हम्म.
म्हणजे हा, ये पुढं, मी गणपतीला पण जातो.
किती आ- आत्या किती लक्ष ठेवते ना. हा, मी बाजूला होते मग व्हिडिओ.
हो, कोण झालं गणपती
कोण? काव्या, काव्या बोलवतोय सचिनला.
गौरीच्या पायाला हात लाव, फोटो काढ गौरीच्या पायाला हात हात लाव गौरीच्या पायाला.
इकडे बघ.
हात लाव. हा, दोन हात, दोन हात सुट्टे हात ठेव दोन. हा हा, तू पुढे जा हात. जास्त चिकट होतं ना, मी जास्त पाणी टाकत नाही जास्त. हे तांदूळ मी इथं ठेवले, ती वाटी इथं ठेवते.
कौन?
हा,
हाँ.
हे ता- वाटी इथं ठेवलेली आहे. आता सूप घेऊन उभी राहा.
हम्म.
सूप घेऊन उभी राहा, फोटो काढ. हे तांदूळ आहे ना, असे दोन दोन सोडायचे आणि असं फिरवायचे.
हाँ, तो ऐसा भी बोल सकती है.
हा, परत हे दोन इथे पुढे, तू इथे तू एका जागेवर हलायचं नाही, तू इथंच उभी राहा.
फिरू.
आणि आता हे पहिलं सूप फिरव इथं. हा, तांदूळ सगळे इथं सूप फिरव. हा हा, एक सांगते आधी. आणि आता अशी फिर. हा, तांदूळ सोड, तांदूळ सोड.
तांदूळ उडव.
हा, आणि परत दोन हात लावून, हात दोन हात लाव इथं.
हा,
हा, फिर- फिरव.
आणि असं गोल फिरव.
हा, तीन वेळा फिरवायचं, तीन वेळा तिथलं.
परत परत असं तांदूळ हे कर. मग असं तीन वेळा फिरव.
हा, आणि तीन वेळा फिरवायचं, तीन वेळा कर असं असं. हा हा.
दीदी, ही वहिनी आणि ही मामी दोन्ही. हा आमचा दादा. हाय कर, हाय कर. ही वहिनी, हिला बघितलं तुम्ही.
ही दोन सुप बाजूला ठेव. जाऊया.
आणि ही माझी आई.
ही दोन सुप आपल्यामध्ये ठेव.
हाय कर, हाय कर.
हाय, हे बाई बघ, हाय.
तिकडे पण जा.
आपल्याला चांगलं हम्म. बघ, रील्स करायचे आहे का तुला? इथे बघ.